भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांना पोलीस संरक्षण देण्याचा निर्णय पोलीस प्रशासनानं नुकताच घेतलाय. विशाल परब यांच्यासारख्या कोणत्याच आक्रमक किंवा राडेबाजीच्या राजकारणात नसणाऱ्या शांत संयमी युवा नेतृत्वाला नेमका कोणता धोका आहे? त्यांना तातडीनं पोलीस संरक्षण देण्याची आवश्यकता प्रशासनाला का वाटली असावी? कुठं चाललंय sawantwadiचं राजकारण? हे कोण आहेत ज्यांच्यापासून विशाल परब यांच्या जीविताला धोका आहे? याबाबत पोलिसांकडे योग्य तो अहवाल असेलच, पण विशाल परब यांना पोलीस प्रशासनानं पुरवलेल्या संरक्षणानंतर जनमानसात मात्र विविध चर्चांमधून अनेक प्रश्नचिन्ह उमटू लागलेत. तीन टर्म आमदारकी भूषवणारे दीपक केसरकर यांच्यामुळे बदललेलं राजकारण sawantwadi मतदारसंघातील जनतेलाही अस्वस्थ करणार आहे. या मतदारसंघातील अस्थिर राजकीय परिस्थिती, आमदार दीपक केसरकरांबाबत जनतेमध्ये असलेली प्रस्थापितांविरोधाची लाट, महायुतीतील भाजपाच्या नेत्यांनी दीपक केसरकरांवर वेळोवेळी दिलेल्या निष्फळ आश्वासनांबाबत होणारे आरोप, त्यांना दर्शवलेला उघड विरोध, हवेचा रूख ओळखून दीपक केसरकर आपले टोकाचे राजकीय हार्डवेअर असलेल्या नारायण राणेंशी केसरकरांनी साधलेली जवळीक, अगदी काल परवापर्यंत त्यांच्या दहशतवादाच्या मुद्द्यावर आपलं राजकारण करत sawantwadiतील जनतेशी भावनिक संवाद साधला गेला, त्याच नारायण राणे यांच्या दहशतवादावर मारलेला यू टर्न आणि मारलेली राजकीय प्रेमाची मिठी या सगळ्यातून sawantwadiचं समाजमन राजकारणाबाबत अस्वस्थ झालंय. तिकिटासाठी काही करणाऱ्या नेत्यांबद्दल जनतेच्या मनात उघड तिटकारा निर्माण झालाय. दुसरीकडे sawantwadiच्या शांत संयमी राजकारणाच्या संस्कृतीला अनुसरून भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ही जबाबदारी असलेल्या विशाल परब यांनी जनतेमध्ये आपलं सेवाभावी काम बऱ्यापैकी रुजवलंय. हाती कोणतंही संवैधानिक पद नसताना आपल्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांनी अक्षरशः हजारो लोकांना त्यांच्या अडीअडचणीत मदतीचा हात दिलाय. कोणाच्या आजारपणात, कोणाच्या शिक्षणासाठी, पावसाळ्यात कोसळलेल्या घरांसाठी हक्काचा आधार म्हणून जनता विशाल परब यांच्याकडे पाहू लागली. vengurlaच्या टोकापासून dodamargच्या दुर्गम गावापर्यंत त्यांनी जनतेशी थेट संपर्क ठेवलाय. शांत मनमिळाऊ स्वभाव, पैशाची जराही नसलेली घमेंड, कोणाशीही हसतमुख बोलणं, अस्सल गावरान malvani भाषेत क्षणात गावकऱ्यांशी आपुलकीचं नातं निर्माण करणं आणि अडचणीत संकटाच्या वेळी सर्वांच्या मदतीला धावून जात खिशात हात घालून तात्काळ मदत करणं, यातून विशाल परब लोकांना आपला हक्काचा माणूस वाटतात.
त्यांची लोकप्रियता जनमानसात वाढू लागली. विशेषतः खेडोपाड्यातील युवकांच्या गळ्यातले ताईत म्हणून विशाल परब यांच्याकडे पाहिलं जातं. कोकणात उदयाला येणारा हा नवा युथ आयकॉन अनेक राजकारण्यांच्या नजरेत भरू लागलाय की काय, असा प्रश्न मात्र आज त्यांना मिळालेल्या पोलीस संरक्षणाच्या मुळे पडू लागलाय. जुबिन नौटियाल सारख्या अनेक आंतरराष्ट्रीय स्टार सेलिब्रिटींना आणत sawantwadi सारख्या भागात भरवलेल्या लाखोंच्या उपस्थितीतील भव्य इव्हेंट्स, शिवगर्जनासारखे बिग बजेट महानाट्याचे sindhudurgaतील जनतेसाठी तब्बल आठवडाभर मोफत प्रयोग सादर करण्याचं प्रयोजन करणं, हरिभक्त पारायण अर्थात इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन प्रवचन जनतेसाठी आयोजित करणं, या बरोबरीनं महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, युवा वर्गासाठी रोजगार महोत्सव यातून घडणारं विशाल परब नावाचं हे युवा नेतृत्व आपल्या कर्तृत्वाचं क्षितिज ओलांडून राज्यभरात वेगळं वलय उभं करू लागलंय. ही बाब अनेक sawantwadiतील प्रस्थापितांना अस्वस्थ करू लागली. विशाल परब नावाच्या युवकानं घेतलेली ही गरुड झेप अनेकांना आता अडचणीची वाटू लागली. अगदी मागील आठवड्यातही जेव्हा विशाल परब यांनी आमदार दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात अर्थात sawantwadiत प्रत्येक जिल्हा परिषदेला एक अशा एकूण सहा रुग्णवाहिका देण्याचा कार्यक्रम पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर केला आणि अक्षरशः sawantwadiच्या मोती तलावावर वीस ते पंचवीस हजार मतदारांच्या उपस्थितीत तो यशस्वी देखील केला. तिथूनच विशाल परब हा युवक sawantwadiच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलाय. या विशाल शक्ती प्रदर्शनानंतर त्यातही महिला आणि युवक यांच्या अफाट गर्दीनंतर विशाल परब यांना वगळून sawantwadi मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा विचार होऊच शकत नाही हा संदेश राजकीय वर्तुळात गेलाय. राजकीय दबाव झुगारून विशाल परब यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला, पण याच कार्यक्रमाच्या व्यासपीठावर बोलताना त्यांनी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत एक गोष्ट बोलून दाखवली. ते म्हणाले होते, काही जण माझ्या जीवावर उठलेत, परमेश्वर त्यांना चांगली बुद्धी देवो. कोण होते ते विशाल परब यांच्या जीवावर उठलेले? विशाल परब यांचं अस्तित्वच खोडून टाकण्यासाठी ताकद लावली जाते, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. ते प्रश्न या कार्यक्रमानंतर काही काळ अनुत्तरित राहिलेत. मात्र आज पोलीस प्रशासनानं त्यांना संरक्षण दिल्यानं हे प्रश्न जनतेच्या मनात पुन्हा निर्माण झालेत. खडतर परिस्थितीशी संघर्ष करत स्वतःच्या आर्थिक हिमतीवर राजकारण करणं एका वेगळ्या सामाजिक दिशेनं घेऊन जाणाऱ्या या यशस्वी युवा राजकारणाचं खरं तर कौतुक व्हायला हवं.
कोणत्याही शासकीय ठेकेदारीत आणि त्यातल्या टक्केवारीत हात न बरबटलेल्या, कसल्याही भ्रष्टाचाराच्या आरोपाशी दुरूनही काडी मात्र संबंध नसलेल्या या युवा नेतृत्वाला आज सगळ्या स्तरातून साथ मिळायला हवी. रोजगारासारख्या गंभीर प्रश्नाला मी भिडतो म्हणून बेधडक सांगत युवकांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणाऱ्या या युथ आयकॉनला समाजानं ताकद द्यायला हवी. समाज ती ताकद देईल सुद्धा, पण त्या अगोदरच विशाल परब यांना कुठल्या ना कुठल्या तरी विषयात अडकवण्याचं षडयंत्र सुरू असल्याची कुजबूज जनतेमध्ये सुरू. काही सोशल मीडियामधून विशाल परब यांचा संबंध ड्रग्ज, गांजा याच्याशी असल्याचा अपप्रचार जाणीवपूर्वक केला जातोय, ज्यामधून त्यांचं व्यावसायिक यश डागाळलं जावं यासाठी काहींचे खोटारडे प्रयत्न चाललेत. यासाठी काही जणांची राजकीय ताकदही वापरली जाते अशी चिन्ह आहेत. विशाल परब यांनी या गोष्टीची कल्पना आपल्या पक्षाच्या वरिष्ठांना स्पष्टपणे दिली असल्याचं सूत्रांकडून समजतं. त्यांच्या बदनामीची मोहीम यशस्वी झाली तर पुढे जाऊन विशाल परब यांच्या जीवावरही ती उठू शकेल अशी परिस्थिती असल्याचा अहवाल प्रशासनापर्यंत पोहोचल्याचं अधिकृत सूत्रांकडून गोपनीयरित्या समजतंय. आणि त्यामुळेच भाजपाच्या युवा नेतृत्वाला शासकीय संरक्षण अर्थातच पोलीस संरक्षण देण्याचा पोलीस प्रशासनाचा निर्णय झाला असावा. प्रश्न केवळ त्यांच्या सुरक्षिततेचा नाही, तर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना केवळ लोकप्रियतेच्या असूयेपोटी विशाल परब यांच्या जीवाला धोका निर्माण होणार असेल तर सर्वसामान्य जनतेनं खऱ्या लोकशाहीनं दिलेले अधिकार वापरत राजकीय क्षेत्रात काम करायचं की नाही हा प्रश्न निर्माण होतोय. अगदी महात्मा गांधीजींच्या स्वप्नातल्या रामराज्यात चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीच्या जीवाला, विशेषतः पारंपरिक राजकारणाला वेगळ्या उंचीवर आणि वेगळ्या दिशेला नेण्यासाठी तन मन धन झोकून काम करणाऱ्या एका सामान्य कुटुंबातून वर आलेल्या महत्वाकांक्षी युवा नेतृत्वाच्या जीवावर जर sawantwadi तलं प्रस्थापितांचं राजकारण उठणार असेल तर हा प्रश्न केवळ विशाल परब यांच्या भोवती, यांच्या पुरता मर्यादित राहत नाही. नवी स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक युवकाच्या अधिकाराचा तो होऊन बसतो. शांत सुसंस्कृत सावंतवाडीकर या बदललेल्या राजकारणानं आणि विकासाच्या बुरख्या आडून दिसलेल्या काहींच्या खऱ्या चेहऱ्यानं प्रचंड अस्वस्थ झालेत. आगामी निवडणूक कालखंडात शांत असलेल्या मोती तलावाचं पाणी आतून आतून गरम होत असल्याचं दिसतंय. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावू नये. सावंतवाडीकर जनतेतलं लोकप्रियतेचं शिखर गाठण्याकडे वाटचाल करणाऱ्या विशाल परब यांच्यासारखं युवा नेतृत्वाच्या संरक्षणाची जबाबदारी पोलिसांनी वेळेवरच उचलली हे अभिनंदनीय.
पण ज्या परिस्थितीमुळे द्यावे लागतंय ती परिस्थिती विचारात घ्यावी लागेल. कोकणातल्या मोकळ्या वातावरणाला तळागाळातील सर्वसामान्य जनतेनं आपले प्रश्न बेधडकपणे मांडण्याच्या मूलभूत अधिकारांवर हे प्रश्नचिन्ह आहेत. राजकारण पुन्हा एकदा इथल्या सर्वसामान्य जनतेचं बनवण्यासाठी, कोकणातील वातावरण निर्भीड आणि मोकळं होण्यासाठी यापुढे जनतेलाच आपली ठाम आणि निर्णायक भूमिका घ्यावी लागणार हे मात्र निश्चित झालंय. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.